तर मित्रांनो, हा कालच्याच ब्लॉगचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. तर आज आम्ही सगळेजण बाहेर पडलोय. म्हणजे मला यायला उशीर झाला आहे. सकाळी साडेसात आठ वाजता त्यांनी सुरुवात केली, जवळपास दहा सहा
हे सहा वाजता सहा वाजता
तर दहा मीच उशीर आलो, दहा वाजता. हे बघा, आता ह्या मागच्या मंदिरात आम्ही घेतोय. हे बघा बाकी सगळीकडे, हे बघा. तर मित्रांनो, आम्ही आता दुसऱ्या घरात पोहोचलो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या घरी घ्यायचं आपल्याला आता.
पूर्ण कर इथे इथे इथं सगळ्या वाटेल
हे बघा, हे बघा, आता थोड्या वेळात बोलतील गवळ्यांनी, ती तुम्हाला दाखवतो मी. हे बघा,
हे फोन सगळ्यांनी स्विच ऑफ करून ठेवा. पाठव. हा पाठवतो पाठवतो. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वारले आपल्या निंद्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोशाच्या राजावर, राजावर. दारात मुला माणसा धंद्या प्रदेश काय कुणाचं खोटं असेल माझे पार करणे गरीबाच्या पाठी साजरा.
मंगेश जगन्नाथ.
बाय माझे किरजार इरजार राम एलकाच्या कारखान्यामध्ये मंगेश जगन्नाथ सारखी सारावतप्रमाणे आरती आली ती भरपाई करून घे. त्यांच्या घरादारात मुला माणसा धंद्या प्रदेश काय कुणाचं खोटं असेल माझे पार करणे गरीबाच्या पाठी साथ.
तर मित्रांनो, अजून तीन घरं आहेत, ते घ्यायचे आणि मग जायचं पुढे.
आम्ही काढतो
आता नदी क्रॉस करून जायचं आहे, पण आम्ही जाणार आहोत गाडीवरून.
आणि हे आमचे
आम्ही तुम्हाला दाखवूनच हे क्रॉस करून जातील तेव्हा, मग आम्ही मागून येऊ रिटर्न, म्हणजे फिरून येऊ.
हे आमच्या म्हणा आमच्या गावात खूप घासपूर आमच्या भोवतले.
तर जातोय आता.
गाडी सिलेंडर गाडी म्हणून गाडी.
हा बघा, आज बाळ्यानी साडी आला नाही बघा. हा पण जुनाच आहे, मुंबईला गेला त्याच्यामुळे यायला जमत नव्हतं, पण आज आलाय. हे बघा
राम राम.
जातोय. शेवटची दोन ते तीनच घरं आहेत, ती कंप्लीट करायची आणि मग जायचं वेरळला. तर मित्रांनो आम्ही इथे पोचतोय बघा. या घरात जायचं आपल्याला आता. या सगळेजण या घरात जायचं आता, तुम्हाला दाखवतो. हे बघा.
माझ्या कारकाईला जागा आली ग, कोंबड्यांनी बांगली ग, माझ्या कारकाईला जागा आली ग. कोंबड्याने बांगली ग, माझ्या कारकाईला जागा आली ग. कोंबड्याने बांगली ग, माझ्या कारकाईला जागा आली ग. उचलईला लावा आंबोलीला गाला, उचलईला लावा आंबोलीला गाला, रोजना गारवा माझ्या कारकाईला जागा आली ग, रोजना गारवा ग, माझ्या कारकाईला जागा आली ग.
तर मित्रांनो बघा, हे आता सगळेजण जातात नदीवरून आणि आम्ही आता सगळेजण बाईकवरून. हे बघा. तर मित्रांनो आपण डायरेक्ट भेटू आता वेरळला. हा बघा, माझ्यासोबत एक ठेवला आहे सचिन शिंदे. डायरेक्ट आता वेरळला भेटू आपण. आम्ही पण इकडून गेलो असतो नदीवरून, पण गा बाईक आणली त्याच्यामुळे आम्हाला जाता येत नाही आहे. मग आम्ही ही बॅग घेतली, बाबूची बॅग घेतली, सचिननी ढोलकी घेतला आहे आणि नारळ घेतला आहे. ते गाडीवर आम्ही घेऊन जाणार आता. दरवर्षी मित्रांनो अशीच मजा असते. ही परंपरा आमच्या वडिलांच्या वडिलांपासून चालत आलेली परंपरा आहे. तर मित्रांनो दुपारी मी आज लवकर आलो कारण काम होतं मला. तर आता आलो मंदिरात, तर तुम्हाला दाखवतो पालखी सजवत आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. आता शिमगा जवळ आलाय, म्हणजे तेरा तारखेला चौदा तारखेला देवी बाहेर पडेल. तुम्हाला दाखवतो पालखी सजवत आहेत ते. हे बघा.
बघा, सागरदा आणि दीपक सजवते पालखी. मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तमाशांचा म्हणजे आम्ही खेळी बाहेर पडलो, तो शेवटचा दिवस आहे आणि आज होम पण सजवतात. तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा,
आज आपल्याला काय करायचं होतं आज इथं सगळी करायची आहे, लक्षात ठेव. हा, हे असं नको.
हे बघा
तिकडे आज सुट्टी द्यायची, आज सुट्टी राजून सांगतो मी.
मित्रांनो, मागे तुम्हाला सगळेजण दिसत आहेत गावाला एकत्र येऊन होळीची तयारी करतायत सकाळी पेटवायला. हे बघा, हे लाकडं आहेत, हे बघा, हे लावायचे, एवढी सगळी लाकडं आहेत, हे बघा. तर मित्रांनो, आता मी जातोय वरती जांभुड्यात गवळवाडीत, तर तुम्हाला ते दाखवतो. आणि शेवटचा दिवस आहे आज. आज संध्याकाळी सहा सहा नाही साडेतीन चार वाजेपर्यंत आम्ही येतोय घरी. बाकी रोडला गाड्या मस्त खूप सुटल्या आहेत मुंबईवरून येणाऱ्या. तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय सगळे उकरतायत ते, हे उकरते त्याच्यानंतर मग लाकडे लावतील. तर तुम्ही बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
केवढा खड्डा खडले बघा, बघू शकता केवढा एक माणूस उरला आता.
हा, जा, हा, जा, जाऊ द्या.
बघा
चला उचला उचला उचला, त्याला पाय देतो. हा, करो बा, करो, उभा उभा करा, उभा करा, तुम्ही उभा करा, उभा करा.
बघू शकता कसा उभा केला नाही केवढं बघा, दगड टाकतील आता खाली.
तर मित्रांनो, तुम्ही बघता एक लाकूड उभा करून झाला आहे, आता दुसरा उभा करतील, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक लाकूड उभा करून झाला आहे छोट्या होळीचा, आता मोठ्या होळीचा उप उभा करायचा राहिला आहे.
बघा एक लाख उभा केलेला आहे आणि इकडं उभे करायचे बघा, इकडं तर भरपूर आहे, मोठा आहे भरपूर.
जे उभा केले ना आता एवढे जणांनी लाकडं, किती माणसं लागतात बघा लाकडं उभे करायला. एक लाकड उभा करायला बघा किती माणसं. आता पकडून धरायला लागले, दोन मिनिट ठेवतील. कॅप्टन मस्त थांबलेत पकडून, फिल्डिंग स्टंपला पकडून उभे राहिलेत.
मी आता जस्ट पोचतोय जांभोड्यात. मी आणि दीपराज आम्ही दोघं जण आहोत. तर बघूया आजचा दिवस कसा जातो तो. आणि होम सजवतात ते तुम्ही बघितलं आहात सकाळी. तिकडचे मी व्हिडिओ शूट करायला सांगितले, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. त्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र मित्रांनो. लवकरात लवकर सबस्क्राईबर आपल्याला चांगले गेन करायचे आहेत. पाच हजार सबस्क्रायबरचा टार्गेट आहे. पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर स्पेशल सेलिब्रेशन करू आपण, त्याचा एक सेपरेट ब्लॉग बनवेन. ते तमाशावाले भेटलेत मागं सचिन बघा आता जातोय वरती, तर तुम्हाला दाखवतो परत. आज दीपराज खालती आहे. हे बघा,
चला जाऊया जाऊया गोकुळी नंदारी पाहूया, चला जाऊया
हे बघा. चला जाऊया जाऊया गोकुळी नंद हरी पाहूया.
रमाता भीमा आली का उमा, रमाता भीमा आली का उमा, सर्व
गवळणीने आनंद जमा, सर्व गवळणीने आनंद जमा.
करूया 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 श्रृंगार साराज करूया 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 श्रृंगार साराज करूया.
चला जाऊया जाऊया गोकुळी नंद हरी पाहूया. चला जाऊया जाऊया गोकुळी नंद हरी पाहूया.
फुल पुष्पे बाई आज ताटी भरा, फुल पुष्पे बाई आज ताटी भरा, सर्व
गवळणीने आनंद जमा, सर्व गवळणीने आनंद जमा.
वाहूया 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 कृष्ण देवाला फुले वाहूया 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 कृष्ण देवाला फुले वाहूया.
चला जाऊया जाऊया गोकुळी नंद हरी पाहूया. चला जाऊया जाऊया गोकुळी नंद हरी पाहूया.
तर मित्रांनो तो घर कंप्लीट झाला. आता जातो आम्ही पुढच्या घरात. हे बघा मागे सगळेजण तुम्हाला दिसत असतील. बाकी आंबे तुम्हाला दाखवतो काय रे किती लागले ते. हे बघा, हे बघा खूप खूप काही लागले दिसतात तुम्हाला. मित्रांनो जांभूळ्यातला शेवटचा एक घर आहे, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत भोसत्यात पाटीलवाडीत. तर हा शेवटचा एक घर आहे बघा मागचा.
डोळारी जाऊ दे मला बाजारी, अरे तो का मला वाटेवरी.
तो एक घर गेला की झाला मग आता.
डोळारी जाऊ दे मला बाजारी, अरे तो का मला वाटेवरी.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणी त्या गंगा, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. तर जवळपास सगळे घरं झाले. आता आम्ही सगळेजण जातोय जेवायला. जेवून मग पलीकडच्या वाडीतली घरं घेऊ. आता जातो सगळेजण जेवायला. मागे तुम्हाला दिसत असतील सगळेजण येत आहेत ते. हे बघा, हे बघा येत आहेत. जेवायचं आणि मग जायचं पुढे. शेवटचा दिवस आहे.
आता याच्यानंतर तुम्हाला सगळे पालखीच्या ब्लॉग भेटतील. सीमेवरती जाऊ ते आमची ते येईल ती आणि जी आमची काही पाळी असेल तेव्हा ते ब्लॉग लवकरच भेटतील. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ते आपण आराम केला, तिथला घर झाला आहे. आता खाली जातोय खालच्या वाडीत. हे बघा सगळे मागे आमची छोटी राधा आणि हा ढोलकी पट्टू.
त्या
मित्रांनो शेवटची दोन घरं राहिली आहेत, तर मग झालं. मग ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉन पण ऑन करा, कारण तुम्हाला आता कंटिन्यू ब्लॉग भेटतील शिमग्याचे. तोपर्यंत काळजी घ्या. टाटा.